कायाकल्प ईनीस्पेक्शन स्टेटलेव्हलचे ऊप जिल्हा रूग्णालय वरोरा येथे पार पडले. दिनांक 19 एप्रिल 2025ला राज्य शासनाच्या प्रकल्पातील एक प्रकल्प कायाकल्प. कायाकल्प यासाठी की असलेली व्यवस्था व्यवस्थित आहे की नाही, त्याची पेंटिंग होते की नाही, स्वच्छता साफसफाई बरोबर होते की नाही, रुग्णांना त्या प्रकारच्या मूलभूत सेवा सुविधा बरोबर उपलब्ध होते की नाही, ते कामकाजाचे मानांक ठरले त्याचप्रमाणे काम होते की नाही, रुग्णालयाचे वातावरण व्यवस्था सेवा सुविधा ठरलेल्या मापदंडात होते की नाही, या सर्व गोष्टींचे मूल्यांकन म्हणजे कायाकल्प अंतर्गत कामे. जे सर्व बाबतीत व्यवस्थित चांगल्या प्रकारे कोणताही खर्च न करता कमी वेळात सर्व सोयीसुविधा योजना साफसफाई स्वच्छता संसर्ग होणार नाही याची काळजी इत्यादी बाबी रुग्णांना किंवा लाभार्थ्यांना मिळणे हा आहे. नैसर्गिक बाबींचा जास्त वापर करणे, विजेची बचत, पाण्याची बचत, नैसर्गिक वातावरण चांगले राहण्यासाठी झाडांची लागवड, त्याचं संगोपन करणे, त्याचे इन्स्पेक्शन उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथील दिनांक 19 एप्रिल 2025ला पार पडले. सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सर्वांनी सर्व बाबींवर या इन्स्पेक्शनसाठी डॉक्टर संघर्ष राठोड, जिल्हा आरोग्य अधिकारी, स्टेट असेसर यवतमाळ हे आले होते. रुग्णालयीन कमिटीमध्ये डॉक्टर प्रफुल्ल खुजे, वैद्यकीय अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अंकुश राठोड, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक, डॉक्टर वंदेश शेंडे, नेत्रतज्ज्ञ, वंदना बर्डे, अधिसेविका यांनी असेस केले व त्यांच्या मार्गदर्शनाखाली हर्षा बालपांडे, अप हॉस्पिटल सतीश एडे, आरोग्य सहाय्यक, लक्ष्मीकांत ताले, कक्षसेवक, मेटाने beyond hospital, Prashant Satkar, sanitation and hygiene, Rubina Khan, infection control, Meena Mogre, hygiene promotion, Vicky Bhagat, lab technician support service, Omkar Madavi, senior clerk, Bandu Petkar, eco friendship, Pradeep Gaikwad, waste management यांनी काम केले व सोबत संगीता नकलेपसे, तुलसी कुमरेपसे, इंदिरा कोडापेपसे, सरस्वती कापटेपसे, सुनंदा पुसनाके, लक्ष्मीकांत ताले, समीर कंत्राटे मेट इत्यादींनी मेहनत घेतली. डॉक्टर संघर्ष राठोड, स्टेट असेसर यांनी सर्व रुग्णांचा स्टाफचा इंटरव्ह्यू घेतला, सर्व आवश्यक बाबी चेक केल्या, पाकगृहाची पाहणी केली, काही सूचना पण केल्यात. एकंदरीत इन्स्पेक्शन व्यवस्थित पार पडले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.